भेटलाय भेटलाय, ही मस्त साईज भेटली आपल्याला.
बघ कसला टणका आहे.
हम्म. अजून एक भेटलाय, मजबूत पीस आहे, कडक कडक. पहिल्याच पाराला पहिल्याच पगोलीत गेलेला आपला हा गिरवा. नमस्कार मित्रांनो, मी sushant Patil आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. तर आजचा व्हिडिओ असणार आहे खेकडे पकडण्याचा. तो पगोले टाकायचा प्लॅन झाला आहे. तर आज मोडबांगाची भरती आहे, जास्त उधाण वगैरे नाही, तर आम्ही आमच्या नस्तावर जाणार आहोत पगोले टाकायला. तिकडे जाऊन बघूया आपल्याला किती खेकडे भेटते. आता श्रावण महिना चालू आहे, श्रावणामध्ये आपलं कोकण एकदम बघण्यासारखं असतं. तर ह्या साईडला आमचा कडा आहे, त्या कड्यावरनं एकदम पाणी वगैरे पडत असतं, एकदम भारी वाटतं बघायला. आणि ह्या साईडला आमचा समुद्र आणि खाडी आहे, तुम्हाला दाखवतो. इकडचा निसर्ग बघू शकता मित्रांनो तुम्ही. इकडनं मस्त कड्यावरनं पाणी पडतंय. वरती आहे तो पीरबाबाचा दर्गा आहे. आणि हा सुंदर असा आमच्या velas गावचा समुद्र किनारा. इथनं आमच्या गावची खाडी स्टार्ट होते. हा नसता आहे आमच्या खाडीचा.
अरे एक नंबर जागा आहे तिथं माहिती आहे इथं.
काय भरती काय जास्त भरणार नाही, मोडबांगाचीच भरती आहे, म्हणून आम्ही खादनात नाही पकडले टाकलं. आता नस्तावर चालू आहे, कारण की खादनाला पाणी शिरणार नाही आज जास्त. पाऊस पण आता जरा थांबलाय, मस्त वातावरण झालंय. जास्त नाही पकडले टाकल्यात आपण, सात पकडले टाकल्यात एकूण. आणि आम्ही इकडे आलो, आमच्या वेळाचा समुद्र आहे हा पाठचा, आणि इथनं आमची वेळाची खाडी स्टार्ट होते. समीर तर गेलाय आता पहिली पगोली पालवायला. काय नाही, पहिल्या पगोलीत काय नाही भेटलं.
आला पण वाटते. ऐकू गेला. गेला, हो. या मोठा. हे कोपरं उतरतच नाही.
पगोली किर पगोली किरवा बसलेला, पडताना गेलाय. येईल येईल परत तो. हा समोर दिसतोय तो डोंगर हरिहरेश्वरचा डोंगर आहे. इकडे समोरच आमचं गाव आहे, velas गाव. हा पगोलीत काय भेटतं आपल्याला. झाले भवानी तर झाले आपली. पहिला खेकडा भेटलाय आपल्याला. काय करूया, बांधूया की मोडूया? बांध
मोठे ये मोठे खायचे ना
टाक असं नाही तर बांधू. काय रश आहे आपल्याकडे.
बांधायला मस्त झाले ना.
हम्म
इकडे किती भेटणार कारण का इकडे हे आहे ना
हम्म
अशी साईज भेटते.
पहिली भवानी झाली आपली, बघूया अजून किती भेटतात. हाय हाय हाय,
खाली करणार, खाली करणार.
अजून एक भेटला मित्रांनो आपल्याला, काळा काळा एकदम
Second number crab.
भेटलाय भेटलाय. आपण बघूलीत आता भेटायला चालू झाले. पहिलाच पार आहे आपला, पटापट तीन भेटलेत. पहिल्या पाराला आपल्याला तीन खेकडे भेटलेत, दोन आहेत, तो एक सिद्धू बांधतोय खेकड्यांना.
पाय टाकले.
ह्या पगलीतून ना मगाशी मोठा खेकडा गेलाय आपला, म्हणून लगेच पालवतोय. भेटला तर भेटला ना. तर आपला दुसरा पार आहे, पहिल्या पाराला तीन भेटलेत. भेटलाय भेटलाय, ही मस्त साईज भेटली आपल्याला.
बघ आपल्या टणका आहे.
हम्म.
दाखव येतो, दाखव वरती. मस्त भेटला आता, डायरेक्ट बांधूया त्याला आता. हम्म, मधला चाकू भेटते. हिरवा चढलाय आता खाडीला.
तर टाकायला कशी तिथंच टाकतो.
हम्म, समोरचा नजारा बघू शकता तुम्ही, एकदम भारी वाटतोय. हाय हाय, अजून एक भेटला मित्रांनो आपल्याला. जशी अडकल बाबा.
लावता लावायला आगे बघ बघ
मस्त साईज भेटली आपल्याला.
बंद नाही.
दाखव तिथं वरती.
जा तिथं अवसान तर एक
हम्म, थांब. दाखव, मस्त पीस भेटला आपल्याला.
उलटा कर.
नर आहे नर.
जा तिथं करू.
हम्म, थांब थांब, बघूया काय भेटतंय का. अजून एक भेटलाय, मजबूत पीस आहे, कडक कडक. आला आला, मागाशी गेलेला आपला. दाखव दाखव वरती करा, कडक पीस भेटलाय.
हात होता हात होता.
पहिल्याच पाराला पहिल्याच बघून गेलेला आपला हा गिरवा, भेटलाय परत. कडक पीस आहे, दाखव वरती तो. आंगडे बघा कसले त्याचे. उलटा कर उलटा कर, मस्त साईज भेटले.
डायरेक्ट बांधूया त्याला. तर ह्या पाराला पण तीन खेकडे भेटलेत आणि ह्या साईडला जरा मोठी साईज भेटली ह्या पाराला. आता पाऊस पण जरा थांबलाय, सकाळपासून एकदम भरपूर पडत होता पाऊस. वातावरण पण एक आता एकदम एक नंबर झालंय. दाखव समजा किती भेटले. ह्या दोन पाराला आम्हाला एवढे भेटलेत आता. अजून भरती एकदम फुल भरायची आहे, भेटतील बघूया.
सगळी मोठी साईज आहे.
तर तिसऱ्या पाराला आलोय आपण. हा पार झाला की जरा घरी जाऊन येऊया. काय नाही या बघलीत भेटले. पाऊस बघा धरलाय, येणार आहे जोरात आता. यायच्या आधी पटापट पालवूया आणि जाऊया आपण. काय नाही, कच्ची बघूया या पारातली, यात काय भेटतंय काय. पाऊस पण चालू झालाय, पळूया लवकर घरी अजून नाही यात पण काय. चला झाले, आम्ही तीन पार गेले. तीन पारामध्ये आम्हाला सहा ते सात खेकडे भेटलेत. तर घरी येतो जरा. इथं आमची वा वाडी चालू होते, ही दांडावाडी आहे पूर्ण, पूर्ण शेती आहे. तर आपण जरा घरी आलोय. मम्मी वगैरे काय करते. मम्मी आमची काल आणलेली मच्छी आणि खेकडी साफ करते. ही आपण काल गेलेलो जरा खेकडे पकडायला आणि गरवायला गेलो, त्याची मच्छी भेटलेली, ते साफ करते. तर आपण हे खेकडेत ना या बालडीमध्ये काढून ठेवूया. इथल्या पगोल्या आम्ही उचलतोय कारण की पाणी एकदम ताट लागलाय, वरती चढतोय, वरती यावं लागतंय म्हणून. पोगोल्या आपल्या उलट्या होतील, नंतर मग थोड्या वेळाने पालवायला पण भेटणार नाही आपल्याला, कारण पूर्ण वरती पाणी येणार आहे. तर इथनं उचलूया पोगोल्या आपण, जरा पुढे टाकूया. तर त्या साईडहून सगळ्या पोगोल्या काढल्यात आपण. तर पुढं आलो भेंडीजवळ आमच्या. अजून आपल्या चॅनलवर ना आपल्या खेकडे पकडण्याचा एकदम भारी व्हिडिओ आलाय नाही, कारण की मी जेव्हा पण गावी येतो ना तेव्हा उद्यानाची भरती नसते, मोडबांगच असतो, त्यामुळे काय खारणात जायला भेटत नाही. येईल लवकरच एकदा आपण खारणात जाऊन नक्की खेकडी पकडू. तिकडे भरपूर मोठी मोठी पण भेटतात आणि चांगले भेटतात, एका एका बगलीत दोन दोन तीन तीन पण येतात. बघू लवकरच येईल आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ.
तर पहिल्या दोन पाराला खेकडे भेटली तेवढीच भेटली आपल्याला, नंतर काय जास्त खेकडे भेटली नाही, एक दोनच भेटली. तर मी जास्त शूट पण नाही केलं नंतर. तर आता आपण पगोल्या काढल्यात, आता घरी जातोय आपण. तर हा व्हिडिओ इथेच एंड करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.